नमस्कार मंडळी, मी सुमित दवंडे तुम्हा सगळ्यांचं मी कोकणकर सुमित या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. पावसाळा चालू आहे आणि हा हिरवागार निसर्गातून आपण आज प्रवास करणार आहोत नांदवी या ठिकाणी. आणि नांदवी या ठिकाणी जाऊन आपण विशाल कला केंद्राला भेट देणार आहोत. आत्ता आपण पोचलोय नांदवी या ठिकाणी. समोरच आपल्याला हे पावसामुळे तुडुंब भरलेलं तळाव नजरेस पडतंय आणि समोर काळे ढग देखील दिसत आहेत. रस्त्याच्याच उजव्या बाजूला आपल्याला नांदवी कुंभारवाड्याचा हा गेट दिसतो आणि तिथूनच आपल्या आतमध्ये जायचं आहे. मंडळी, मी आता आलोय नांदवी कुंभारवाडा येथे, विशाल कला केंद्र नांदवी कुंभारवाडा. आणि हे ठिकाण आहे आपले माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं गाव आहे नांदवी आणि तिथेच तलावाशेजारी असलेले हे कुंभारवाडा. आपण आज या कला केंद्राला भेट देणार आहोत आणि इथे मूर्ती घडवण्याचं काम केलं जातं, आज ते आपण पाहणार आहोत. बाहेरच बाबांचं मूर्ती घडवण्याचं काम चालू आहे. जसंच आपण पुढे आल्याच्या नंतर आपल्याला प्रथमतः या टेबलवरती सगळ्या मातीच्या घडवलेल्या मूर्ती नजरेस पडतात. त्यानंतर त्यानंतर या थोड्या मोठ्या मूर्ती आहेत आणि विठुरायाच्या रूपामध्ये कमरेवरती हात घेऊन उभी असलेली वेगळं रूप आपल्याला गणरायाचं पाहायला मिळतं आहे. आणि त्यानंतर मागे देखील लालबागच्या राजाच्या रूपामध्ये असलेली गणरायाची मूर्ती, तसेच ही मूर्ती देखील छान प्रकारे बनवलेली आहे. आणि समोरच आपण सांगितलेली बाप्पाची मूर्ती जी आपल्या घरी विराजमान होणार आहे, एक सुंदर असं रूप आपल्या नजरेस पडतंय बाप्पाचं आणि खूप छान प्रकारे ही मूर्ती देखील घडवलेली आहे. आणि ही एक मूर्ती आहे छान. या सगळ्या या कला केंद्रामध्ये घडवलेल्या मूर्ती आहेत. तसेच ही बालरूपातली खूपच सर्वांना आकर्षित करेल अशी गणरायाची मूर्ती देखील घडवलेली आहे. आणि खंडोबाच्या रूपामध्ये देखील गणरायाचं हे रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे सगळ्या मूर्ती या कला केंद्रामध्ये घडलेल्या आहेत. खरंच ही बालरूपामधली गणरायाची मूर्ती मन मोहून टाकते. हे बघा, इथे बाबा आहेत, काम करतायत आणि हे स्वतः मूर्ती घडवतायत. ही देखील मातीची मूर्ती आहे ना बाबा?
शाडू शाडू
शाडू मातीची.
बाबा, हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करताय?
माझा व्यवसाय एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून. आणि या व्यवसायामध्ये तुम्हाला घरच्यांची देखील मदत होते का?
माझ्या घरच्यांची सा पा शंभर टक्के मदत आहे. माझी दोन मुलं, मिसेस आणि मी.
आणि
पूर्वी आमचा मातीचा कारखाना होता.
हा,
स्टार्टिंगला माती, नंतर काही वर्षांनी पी ओ पीच्या मूर्त्या आल्या. त्याच्यामध्ये रेडीमेड मूर्त्या लोकांना हलक्या वाटायला लागल्या म्हणून आणायला लागल्या.
पण ते आता पीओपी सर्वात घातकच आहे.
हो, पण लोकांना सांगून पटत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या आग्रहाखातर आम्ही त्यांना त्या मूर्त्या देतो.
आणि ही एक सुंदर तुम्ही मातीची मूर्ती घडवताय.
हां.
आणि मला सांगा ना की या मूर्त्या कोणत्या कोणत्या गावामध्ये इथून घेऊन जातात लोक?
आमच्याकडे नांदवी, गोरेगाव, चंदेरी, दाभोळ, पहेड, देवळीमूल, कुरवडे, टोळ, भांडविली अशा या ठिकाणी मूर्त्या जातात.
आणि आता काही दिवसांनी लोकांचा शाडू मातीच्या मूर्तीकडे कल झुकत चाललेला आहे, तर त्याची मागणी वाढत चालली आहे का?
हा, मातीची मागणी वाढत चालली.
मग तुम्ही नक्की काय सांगाल की पीओपीची मूर्ती की मातीची मूर्ती?
माझ्या हिशोबाने शास्त्रज्ञ चालला तर मातीची मूर्ती आणि पिक्चर टाईप चालला तर प्लास्टरची मूर्ती.
आणि मातीच्या मूर्तीमध्ये स्वतः तुम्ही जे हाताने घडवता, कारण ते एक गणरायाला आकार तुम्ही देता.
हम्म.
आणि शक कधीपासून तुम्ही मातीची मूर्ती घडवायला चालू करता? म्हणजे पावसाळा चालू होण्याच्या अगोदर की
पावसाळा एक जूनला चालू करतो.
एक जूनला चालू करता? आणि त्यानंतर मग तुम्ही मातीच्या मूर्त्यांची ऑर्डर घेत नाहीत शक्यतो एक जूनच्या अगोदरच?
नाही, शक्यतो एक जो जुलैपर्यंत आम्ही मातीची ऑर्डर घेतो. नंतर मग म्हणजे पंधरा जुलै म्हणजे म्हणजे एक जुलैपर्यंत आम्ही मा मातीच्या मूर्त्या घेतो, त्याच्यानंतर नाही, कारण का त्यांची कामं असतात.
हा, कारण ती सुकत नाहीत मातीच्या मूर्त्या लवकर. धन्यवाद बाबा, खूप चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल. आई दिसत आहेत. आई, तुम्ही सांगाल का मला तुम्ही कशा प्रकारे या कला केंद्रामध्ये मदत करता?
कलरला, माती भिजवायला.
घरचं सगळं काम सांभाळून खूप छान प्रकारे मदत आई देखील करतात.
काम काम कर.
आणि यांच्या सहकार्याशिवाय एवढा मोठा कारखाना उभा राहूच शकत नाही.
या इथे पी ओ पीच्या सगळ्या मूर्त्या आहेत. जर कोणाला ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करू शकता, कारण ह्या मूर्ती जास्त करून आंबेत विभाग, संदेरीपर्यंत आपल्या ह्या मूर्त्या ऑर्डर ऑर्डर केल्या जातात.
या सगळ्या P O P P O पीच्या मूर्ती आहेत. जर कोणाला हव्या असतील तर त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आणि अजूनपर्यंत कलर काम अजून चालू झालेलं नाही आहे.
आपल्यासोबत आहेत अ, विशाल कला केंद्राचे स्वतः मालक विशाल. तर अ, तुम्ही हा कारखाना चालवता, तर बुकिंग तुमची कधीपर्यंत चालू आहे?
आमची बुकिंग जुलैच्या एंडिंगपर्यंत होते. नंतर आम्ही बुकिंग घेत नाही. नंतर आपला कलर काम चालू होतो, त्याच्यामुळे बुकिंग बंद करतो आम्ही.